नमस्कार, story.comच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कालच महाराष्ट्रातल्या एका बड्या नेत्याने एक मोठं वक्तव्य केलं की 2 महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हा बदलेल आणि ते मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील. काल त्यांचं ते वक्तव्य आणि आज सकाळीच एकनाथ शिंदे यांची रेशीमबागेमधली RSSच्या मुख्यालयामध्ये झालेली भेट, ही टायमिंग आहे ती बरंच काही सांगून जाणार आहे. सर, काय सांगाल, 2 महिन्यात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलणार आहे?
निवडणुका हरल्यानंतर लोक थोडी वेड्यासारखे वागतात हे ऐकलं होतं, पण आता साक्षात बघायला मिळतं. काही काम नाही, धंदा नाही, मग अशी वक्तव्य करून सनसनाटी उभी करायची आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा. पण आमची युती अभेद्य आहे. एकनाथरावजी शिंदे, devendra fadnavis, अजित पवार, अमर अकबर अँथोनी एकत्र आहेत आणि कुठेही असा कुठलाही संभावना नाही. 2029 पर्यंत माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री राहतील आणि सर्व निवडणुका आम्ही mahayuti म्हणून लढू.
सर, पण अनेक बाकी तर त्या नेत्यांची या अगोदर खरे झालेले आहेत आणि आज सकाळी एकनाथ शिंदेंनी रेशीमबागेमध्ये भेट दिली.
रेशीम बागेमध्ये भेट दिलं म्हणजे मुख्यमंत्री झालं असं नसतं. रेशीम बाग हे आमचं श्रद्धास्थान आहे, रेशीम बाग हे आमचं स्फूर्तीस्थान आहे. त्यामुळे जे व्यक्ती हिंदुत्वाचा सन्मान करते, जी व्यक्ती हिंदुत्वाला मानते, जी व्यक्ती हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे जाते, ती व्यक्ती रेशीम बागेत निश्चितपणे जाते. आणि ही प्रथा परंपरा राहिली आहे की नागपूर अधिवेशनामध्ये डॉक्टर हेडगेवार स्मारक समितीला भेट देऊन डॉक्टर हेडगेवारांचं समाधीचं दर्शन घ्यायचं, डॉक्टर गोळवलकर गुरुजींच्या समाधीचं दर्शन घ्यायचं, बौद्धिक ऐकायचं, सर्वांनी एकत्रित चहापान करायचं आणि संघाची कार्यप्रणाली ज्या पद्धतीमध्ये संघ आदिवासींमध्ये, संघ कोळी समाजामध्ये, संघ शेतकऱ्यांमध्ये, संघ महिलांमध्ये, संघ शैक्षणिक संस्थांमध्ये, संघ आरोग्यविषयक विषयांमध्ये, अनेक विषयांमध्ये अनेक हजारो संस्था चालवतो. त्या हजारो संस्थेच्या माध्यमातून हजारो तळागाळातल्या अंत्योदयाच्या लोकांपर्यंत काम करण्याचा प्रयत्न केला जातो. अंत्योदयाचा शेवटचा विचार पुढे घेऊन जाणारा जर कोण पक्ष असेल तर तो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्ष आहे. त्यामुळे अंत्योदयाच्या विचाराची शिकवण घेण्यासाठी आम्ही रेशीमबागेत जातो. डॉक्टर हेडगेवारांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही रेशीमबागेत जातो, डॉक्टर गोळवलकरांचे दर्शन घेण्यासाठी जातो आणि ते विचार पुढे प्रेरित होऊन पुढे नेण्यासाठी आम्ही जातो.
मुंबई महापालिकेच्या जागा वाटपाच्या बैठक आता केव्हा सुरू होईल?
बैठका झाल्या तुम्हाला कळलं नाही, mahayuti झाली हेही तुम्हाला कळलं नाही. अधिकृतपणे घोषणा आमचे माननीय मुख्यमंत्री किंवा आशिषजी शेलार करतील आणि निश्चितपणे मुंबई ही आमची आहे, मुंबई मराठी माणसाची आहे, मुंबई महायुतीची आहे. पुन्हा एकदा मुंबईवरती महायुतीचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
तर मुंबईचा महापौर हा खान होईल या गोष्टीवर बरंच रणकंदन.
खान होईल हे वाक्य तुम्ही काळ्या दगडावरची रेष लिहून घ्या की कदापि शक्य नाही. मुंबईचा महापौर हा मराठी माणूस होईल, मुंबईचा महापौर हा हिंदुत्ववादी विचाराचा महापौर होईल, मुंबईचा महापौर हा विकास पुरुष होईल, मुंबईचा महापौर हा ट्रिपल इंजिन सरकार ताकदीने चालवणारा, मुंबईच्या विकासाकडे नेणारा महापौर आम्ही मुंबईला देऊ.
सर, एकीकडे भाजप मुंबईमध्ये विकासाबद्दल विकासावर मुंबई आम्ही केलेल्या कामावर निवडणूक लढू, मग ते कोस्टल रोड असेल, अनेक कामं असतील, अटल टनेल असेल, अनेक कामं असतील, मग या गोष्टीमध्ये हिंदू मुस्लिम हाच विषय का पुढे?
बघा, आम्ही एक आमची भूमिका फार स्पष्ट आहे. जो या मातीला वंदन करतो, वंदे मातरम म्हणतो, या मातृभूमीवर प्रेम करतो, भारत मातेला स्वतःची आई समजतो, तो मुसलमान असला तरी तो हिंदू मुसलमान आहे. परंतु या मातीशी जो गद्दारी करतो, वंदे मातरम म्हणत नाही आणि या देशाशी गद्दारी करून दहशतवादी गोष्टींना प्रवृत्त करतो, हा आमचा देशाचाच शत्रू आहे. त्यामुळे हिंदुत्व हे आमच्या रक्तारक्तात आहे, हिंदुत्व हे आमच्या कणाकणात आहे, हिंदुत्व हे आमच्या डोक्याडोक्यात भिनलेलं आहे. त्यामुळे या मातृभूमीला प्रेम करणं ह्याला आम्ही हिंदुत्व समजतो. जर ते त्याला हिंदुत्व समजत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करू, पण आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू असल्याचा आम्हाला गर्व आहे आणि हिंदू आम्ही राहणार आहोत.
हे होते आमदार prasad lad साहेब. ज्यांना काही काम नसतं ते मुख्यमंत्री बदलावर वक्तव्य करत असं ठाम मत prasad lad यांनी व्यक्त केले. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, Nagpur.